नमस्कार, मी पंजाब डख. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि पाहू शकता की ही संपूर्ण मशागत करून ठेवलेली आहे. तर हे असं मशागत करतो आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज येणार आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, सहा तारखेपर्यंत, म्हणजे आज आहे पाच जून, म्हणजे सहा तारखेपर्यंत तुम्ही शेतीची कामे करून घ्या. कारण की राज्यामध्ये सात, आठ, नऊ, दहा जूनच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सहा, सात, आठ, नऊ, दहाचा जून प्रत्येक गावाला एकदा पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर तेरा तारीख म्हणजे तेरा जून, पंधरा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतराच्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आजपासून सांगतो की पाच तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे. सहा जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. सातला आणखी बराच भाग व्यापणार आहे. आठला दररोज परत वाढणार आहे. नऊला आणखी बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. दहाला जाणार आहे, अकराला जाणार आहे, बाराला जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण सात, आठ, नऊचा थोडा जास्त पडणार आहे आणि तेरा ते अठराचा मात्र जरा खूपच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांच्या शेतकऱ्याचं शेत दुरुस्त करायचे राहिले असेल, तुम्ही आणि तीन दोन तीन दिवस राहिले, या दोन तीन दिवसामध्ये शेत दुरुस्त करून घ्या. पाहू शकता मी हे संपूर्ण असं शेत सगळं दुरुस्त केलंय. आता थोडा पाऊस पडला आणि रान आंधळ झालं की लगेच पेरणीला सुरुवात करणार आहे. आणि ज्यांना असं म्हणजे रान आंधळ नसलं झालं तर तुम्ही पेरणीची नंतर पेरू शकता. ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरू शकतात, हे देखील सांगू इच्छितो. पण राज्यात मात्र म्हणजे आज आहे पाच पाच पासूनच बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात होईल. सहाला वाढत जाईल, सातला वाढत जाईल, आठला वाढत जाईल, नऊ, दहा, अकरा असा पाऊस पडतच राहणार आहे. दररोज वेगवेगळा भाग घेत घेत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेरा ते अठराचा देखील खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचा. आणि माझी सर्वांना विनंती आहे, कापूस लागवड करत असाल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, मी स्वतः कापूस लागवड करणार आहे. यावर्षी तीन बाय एक अंतर आहे. तीन बाय एक अंतरनं काय होतं, एक एकरमध्ये चौदा हजार झाडं बसतात. जर कापसाचं झाड कमरा इतकं जरी असलं तर त्या कापसाला काय होतो, चांगला उतार येतो. आणि खत खताचं नियोजन एकदा फक्त रेगाटीला खत द्यायचा, परत खत द्यायचा नाही, काही नाही, फक्त पोळ्याची अर्धी बॅग युरिया द्यायची. आणि असं नियोजन केल्याच्या नंतर तीन बाय एक वर बारा तेरा चौदा क्विंटल पर्यंत कापूस निघतो. म्हणून हे देखील सगळ्यांनी करायचं. म्हणजे अंतर कमी करा, खर्च कमी करा, आपल्या जमिनीनुसार थोडं तीन बाय नसलं तर चार बाय एक करा, पण थोडं अंतर कमी करून खर्च कमी करा हे सांगू इच्छितो. पण राज्यात मात्र आज पाच तारखेपासूनच बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. हे पाहुणे म्हणते आमच्या इकडे पाऊस पडला, ते म्हणते आमच्या इकडे पाऊस पडला, अशी परिस्थिती चालू राहणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरण बदल झाला, लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. आणि हे माझ्या शेतामधून अंदाज येत आहे, पाहू शकता हे आपलं शेत आहे. धन्यवाद.